नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
खासदार सुरेश म्हात्रे यांनी कल्याण रेल्वे स्टेशनची पाहणी करत धरले अधिकाऱ्यांना धारेवर. रेल्वे प्रशासन आणि केडीएमसी अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर कल्याण रेल्वे स्टेशन आणि त्याबाहेरील परिस्थिती सुधारावी. आम्ही तुम्हाला तीन वेळा विनंती करू, त्यानंतर जी कारवाई असेल ती समोरासमोर असेल, अशा शब्दात भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश बाळामामा म्हात्रे यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरत तंबी दिली. खासदार म्हात्रे यांनी कल्याण पश्चिम रेल्वे स्टेशन आणि स्टेशन परिसराची पाहणी केली. त्यावेळी आढळून आलेल्या विविध प्रश्नांवर त्यांनी रेल्वे आणि केडीएमसी अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. कल्याण स्टेशन परिसरात स्वच्छता, प्रवाशांसाठी प्लॅटफॉर्मवर स्वच्छतागृह, एफ ओ बीवर पंखे बसवणे, वेटिंग रूम या प्रश्नांसह स्कायवॉकवरील फेरीवाल्यांच्या मुद्द्यांवर सुरेश म्हात्रे यांनी उपस्थित रेल्वे अधिकारी व केडीएमसी अधिकाऱ्यांवर प्रश्नांची मुक्ताफळे उधळली.
थोडक्यात. हो हो बोला ना.
रेल्वे अधिकाऱ्यांची बैठक घेतली, स्टेशनवरील ज्या समस्या आहेत त्या बघा, टॉयलेटची
नाही, आज ह्या ठिकाणी रेल्वे स्टेशनची पाहणी केली. खूप म्हणजे खूपच समस्या प्रवासी जे काय आमचे माता भगिनी आहेत, जे आमच्या त्या बांधव आहेत, त्यांना खूप समस्यांना इथं सामोरं जावं लागतं आणि रोजच्या रोज आणि गेली अनेक वर्ष प्रवासी संघटना सतत अधिकारी वर्गाशी पत्रव्यवहार करतात, परंतु कुठल्याही बाबतीत इथले अधिकारी वर्ग कुठलाही निर्णय घेत नाही, प्रवासी संघटनेला सहकार्य करत नाही. छोट्या मोठ्या वॉशरूमचा विषय असेल किंवा बाहेरील रिक्षा स्टँडचा विषय असेल, व्हीलचेअरचा विषय असेल, वेटिंग रूमचा विषय असेल, अनेक असे छोटे छोटे विषय आहेत. बाकी बाबतीत तर जे फ्रिक्वेन्सीचा वगैरे आहे तो मोठा विषय आहे, परंतु छोटे छोटे विषय देखील वर्षानुवर्ष इथं रखडले आहेत. इथं जो वॉशरूम बनला, महानगरपालिकेने वॉशरूम बनवला, लाखो रुपये खर्च केले आणि ते लाखो रुपये खर्च केलेलं वॉशरूम रेल्वेने तोडलं. हे सगळा पैसा जो आहे हा सर्वसामान्य नागरिकांच्या खिशातून जातो आणि म्हणून महानगरपालिका प्रशासनाने देखील जबाबदारीने आणि रेल्वे प्रशासनाने देखील जबाबदारीने या सगळ्या कामांकडे बघितलं पाहिजे. रेल्वे प्रशासन काम करेल, महानगरपालिका कारवाई करेल, महानगरपालिका काम करेल, रेल्वे प्रशासन का कारवाई करेल, तर यात तुमचं आमचं सगळ्या सर्वसामान्यांचं नुकसान होतं. आणि जिथं जिथं आवश्यकता आहे वॉशरूमची वगैरे तिथं तिथं वॉशरूम नाही आहेत. आता वेटिंग जिथं चार पाच प्लॅटफॉर्मला जिथून बाहेरच्या गाड्या येतात तर तिथं वेटिंगची आवश्यकता आहे, तो वेटिंग रूम एक नंबरला आहे. म्हणजे अशा प्रकारचं समजत नाही की अधिकारी वर्गाला ही छोट्या छोट्या गोष्टी आहेत, का कळत नाही? असे जे काही विषय आहेत, फेरीवाल्यांचा देखील विषय आहे.
फेरीवाल्यांना.
आता फेरीवाल्यांचा विषय स्कायवॉक हा महानगरपालिकेकडे येते, म्हणून मॅडमना मी आता रिक्वेस्ट केलेली आहे, मी त्यांना पत्र देखील देतो आणि पुढच्या दोन तीन दिवसानंतर कधीही मला जर तिथे फेरीवाले आढळले तर नक्कीच संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी देखील करणार आहे. कुठंच, कारण त्या फेरीवाल्यांविषयी खूप तक्रार आल्या का तिथून ज्या आमच्या माता भगिनी जातात त्यांना आवाज देऊन अश्लील कृत्य करतात, नको नको ते ते शब्द बोलतात, हे सगळं चुकीचं आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टींवर कारवाई झाली पाहिजे. आणि जर ती कारवाई नाही झाली तर पुढच्या आठवड्यात पुन्हा एकदा मी या प्लॅटफॉर्मवर आपल्याला दिसेन आणि कडक कारवाईची मागणी करेन. एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा आम्ही विनंती करू आणि तीन वेळच्या विनंतीमध्ये जो अधिकारी ऐकला नाही, ज्याने त्याची कारवाई केली नाही, तर चौथी वेळ ॲक्शन घ्यायच्या अगोदर त्यांनी अधिकाऱ्यांनी त्या जागेवरून सरळ दुसरीकडे जावं, अन्यथा आम्ही लोक त्यांना जी काही त्यांच्यावर कारवाई होईल ती समोरासमोरच होईल.
सर, विधानसभेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.